कोल्हापूरचा सुपुत्र अभिमन्यू यादव यांची आंतरराष्ट्रीय स्पर्धेत निवड. चिपळूण रत्नागिरी येथे 24 ऑगस्ट 2025 रोजी पार पडलेल्या 9व्या नॅशनल लगोरी चॅम्पियनशिप 2025मध्ये राज्यातील सर्व टीम सहभागी होते. त्यामध्ये महाराष्ट्र संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या महाराष्ट्र टीममधून आपल्या कोल्हापूरचा सुपुत्र अभिमन्यू यादव या खेळाडूची आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या निवड चाचणीसाठी सिलेक्शन करण्यात आले आहे. त्याबद्दल अभिमन्यू यादवचे सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कोल्हापूर जिल्हा शिक्षक सेना उपाध्यक्ष संदीप राजाराम यादव व मराठा क्रांती संघटना कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्षा सारिका संदीप यादव तसेच दीपक सुतार यांचे मार्गदर्शन लाभले. अभिमन्यू यादव यास आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या निवड चाचणीसाठी अभिनंदन करून शुभेच्छा देण्यात आल्या. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.